नाही आलं तर मी पण सांगणार आहे नाव. बघा आता कुठले कुठले Flowers आपण त्या दिवशी शिकलो होतो. बघा कुठलं फ्लावर आहे हे? हिबिस्कस. हिबिस्कस, त्याला मराठीमध्ये जास्वंद म्हणतात. काय म्हणतात? जास्वंद. बघा त्या दिवशी पण मी सांगितलं होतं याच्यामध्ये खूप सारे कलर्स आहेत. आता हे वेगळा कलर आहे, हा वेगळा कलर आहे, इथे डार्क कलर आहे बघा, आणि याचं स्ट्रक्चर पण वेगळं आहे आणि हे पण वेगळं आहे. बघा किती प्रकार आहेत? फोर टाइप्स आहेत. किती आहे? फोर. हे फुल कोणत्या बाप्पाला आवडतं? Very good. हे गणपती, हे गणपती बाप्पाचं फेवरेट फुल आहे. हे आहे हिबिस्कस. आता दुसरं बघा इथे आहे रोज. कुठला आहे? रोज. आता बघा, there are how many types are there? See, orange, red है ना, येलो. मी काल तुम्हाला सांगितलं होतं येलो पण असतात, रेड पण असतात, व्हाईट पण असतात. पण आता आपल्याकडे फक्त दोन कलर अवेलेबल आहे, रेड, ऑरेंज, पिंक एवढेच कलर अवेलेबल आहेत. आणि हे फुलांचा वास कसा असतो? एकदम छान, एकदम सुंदर वास येतो. त्याच्यामुळे आपण याच्यापासून काय काय बनवतो सांगितलं होतं ना मी तुम्हाला. हे बघा रोज वॉटर म्हणजे गुलाब पाणी, गुलाबाचं पाणी हे आपण देवांसाठी वापरतो किंवा आपल्याला डोळ्यांची आग होत असेल तर कापूस याच्यामध्ये ओला करायचा आणि असा डोळ्यावर ठेवून द्यायचा, याच्याने आपल्याला गार वाटतं, शांत वाटतं, म्हणून रोज वॉटर म्हणलेले. आणि याचा स्मेल पण खूप छान येतो. नंतर अजून आपण गजरा बनवतो असा, बघितलाय तुम्ही? बघितलाय? असं लावतात तो. परत ह्या फुलांचा आपण असा बुके बनवू शकतो, असा छान कोणाला देण्यासाठी, कोणी आजारी असेल तर त्यांना देण्यासाठी, गेट वेल सून म्हणतो, ह्या हो की नाही? मग हे असे रोज फ्लावर आहे. अजून इथे बघा एक दुसरं फ्लावर आहे. हे फुलं माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना? हे आहे क्रिस्टॅनमम. काय आहे? क्रिस्टॅनमम म्हणजे शेवंती. कसलं फुल आहे? बघा याच्यामध्ये पण खूप कलर्स आहे, येलो असते, लव्हेंडर असते, मरून असते, व्हाईट असते, पण आता आपल्याकडे फक्त व्हाईट आहे. हे क्रिस्टॅनमम आहे, हे हार बनवण्यासाठी वापरतात. जेव्हा बाप्पाला हार बनवतात तर याचा हार बनवतात. हे फुल फ्रेश राहतं, दोन दिवस तीन दिवस हे फुल फ्रेश राहतं. नंतर हे बघा नेक्स्ट फुल आहे, काय हे फुल आहे? निशिगंध. याचा खूप छान स्मेल येतो. हे बघा, आणि हे फुल आहे, हे पण हार बनवण्यासाठी, मोठे मोठे हार जेव्हा बनवतात तुम्ही, आता समजा नवीन गाडी घेतली आणि गाडीसाठी मोठा हार पाहिजे, मग तो अशा ह्या फुलांचा हार बनवून देतात. हा हे फुलं पण लवकर असे शिळे होत नाही, फ्रेश राहतात. दोन दिवस तीन दिवस हे फुलं पण फ्रेश राहतात. नंतर हे ट्यूब ट्यूब लिली. बघा.
याचा शेप कसा आहे? ट्यूब सारखा आहे. ट्यूब असतात ना, तसा शेप आहे, म्हणून याला ट्यूब लिली म्हणतात. काय म्हणतात? मोठे मोठे हार बनवण्यासाठी हे पण वापरतात. याचा पण स्मेल खूप छान येतो. कुठे पण तुम्हाला हे फुलं बघायला मिळतील. बघितले तुम्ही? खूप महाग असतात हे फुलं आणि खूप छान दिसतात. आता हे एकदम छोटे छोटे फुलं दिसतायत तुम्हाला? दिसतायत? हे बघा, हे रातराणीचे फुलं आहेत. कसले फुलं आहेत? रातराणी. हे रातराणीचे फुलाला रातराणी म्हणतात कारण की हे फक्त रात्रीच उगवतात, रात्रीच येतात, रात्रीच असे मोठे होतात, दिवसा परत छोटे होऊन जातात. फक्त रात्री येतात म्हणून याला रातराणी म्हणतात. ज्यांच्या घराच्या बाजूला याचं झाड असेल त्यांच्या इथे रात्री खूप असा छान स्मेल येत असतो ह्या फुलांचा, कारण हे फुलं फक्त रात्री.